मराठा आरक्षण कायद्याला तातडीची स्थगिती देण्यास मुंबई हायकोर्टानं नकार दिलाय. या कायद्याला विरोध करणाऱ्या आणि कायद्याचं समर्थन करणाऱ्या सर्व याचिकांवरची सुनावणी 10 एप्रिलला होणार आहे आणि राज्य सरकारलाही 2 आठवड्यात उत्तर देण्याचे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. आणि त्यामुळंच आता निवडणुकांच्या आधी राज्य सरकारचं टेन्शन सुद्धा वाढल्याचं पाहायला मिळतंय. तर हा विधिमंडळात झालेला कायदा आहे हे लक्षात घेऊन राज्य सरकार आणि कायद्याचा लाभ मिळणाऱ्या हस्तक्षेप अर्जदारांना उत्तर देण्याची संधी दिल्याविना स्थगिती आदेश देता येणार नाही. त्याऐवजी आधीच्या अंतरिम आदेशाचं हितरक्षण होतंय असं मुंबई हायकोर्टानं स्पष्ट केलंय. राज्य सरकारनं मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात 10% आरक्षणाचा कायदा मंजूर केला. या कायद्याविरोधात जयश्री पाटील, gunaratnasadavarte, Shankar लिंगे आणि राजाराम पाटील या चौघांनी केलेल्या जनहित याचिकेसह अनेक याचिकांवर मुंबई हायकोर्टात 12 मार्चला सुनावणी झाली. या याचिकांवरील सुनावणी दरम्यान मराठा आरक्षण कायद्याला तातडीची स्थगिती देण्यास मुंबई हायकोर्टानं नकार दिला. शिवाय न्यायालयानं याचिकाकर्त्या जयश्री पाटील यांना याचिकेतून मुख्यमंत्री शिंदे यांना प्रतिवादी म्हणून हटवण्याचे निर्देश दिले आहेत. एकटी व्यक्ती कायदा बनवत नाही, कायदा बनवण्याची प्रक्रिया आहे, निर्णय सरकारचा असतो आणि त्यामुळंच राज्य सरकार मुख्य सचिवांना किंवा संबंधित विभागाच्या सचिवांना प्रतिवादी करा असं न्यायालयानं म्हटलंय. गेल्याच आठवड्यात न्यायालयाच्या अन्य एका खंडपीठानं काही याचिकांवर सुनावणी घेताना सरकारी नोकर भरती तसंच नीट परीक्षेत मराठा आरक्षणामधून प्रवेश देताना त्यांचे प्रवेश आणि भरती न्यायालयात प्रलंबित असलेल्या याचिकांच्या निकालांवर अवलंबून असेल असं स्पष्ट केलं. या आरक्षणाचा लाभ घेणाऱ्यांना याबाबत माहिती देण्याचे निर्देशही न्यायालयानं सरकारला दिले होते. तर आम्ही अंतरिम स्थगितीची मागणी करणाऱ्या सर्व याचिकांवर एकत्रित सुनावणी घेऊ असं न्यायालयानं स्पष्ट केलं. सरकारी नोकऱ्या आणि शैक्षणिक प्रवेशांमध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण उपलब्ध करणाऱ्या कायद्याचे जे काही लाभ असतील ते उच्च न्यायालयाच्या पुढील आदेशाच्या अधीन असतील. हा 8 मार्चचा आदेश कायम ठेवण्यात येतोय असं मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र उपाध्याय आणि न्यायमूर्ती RF doctor यांच्या खंडपीठानं आपल्या आदेशात स्पष्ट केलं. राज्य सरकारला 2 आठवड्यात सविस्तर उत्तर दाखल करण्याचे निर्देश देऊन खंडपीठानं त्यानंतर 1 आठवड्यात याचिकाकर्त्यांना प्रत्युत्तर दाखल करण्याची संधी दिली आहे आणि त्यानंतर 10 एप्रिलला स्थगितीच्या अंतरिम दिलाशाच्या विनंतीबाबत सुनावणी घेण्याचं उच्च न्यायालयानं निश्चित केलंय आणि त्यामुळंच 10 एप्रिलला काय निकाल येतोय त्यावरून राज्य सरकारचं भविष्य देखील ठरणार आहे. Bureau report, Lokmat.